सर्वांना दंडवत प्रणाम. सध्या ही पदयात्रा पुसद या ठिकाणी या खांदीवर आलेली आहे. महिलांचा मोठा सहभाग या पदयात्रेमध्ये आहे. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. थोडा बोला, कुठून आले मग? बोला, बोला ना.
हे महत्वाचं हे आहे आता ते कॉमन मध्ये आलं त्याच्या वेळेस.
झालं, झालं.
हां हां
बोला.
सध्या सर्वज्ञ प्रतिष्ठानची पदयात्रा सध्या पुसद येथील श्री दत्त मंदिर या ठिकाणी आलेली आहे. सर्वांना दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ प्रतिष्ठान आयोजित चतुर्विध साधन समाज प्रबोधन पदयात्रा ह्या पवित्र पुसद खांडीवर आलेली आहे. सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे.
श्री दत्त मंदिर.
श्री दत्त मंदिर संस्थान खांडी पुसद ह्या ठिकाणी आलेली आहे.
थोडासा घेतला आता हा.
आणि ह्या सुरुवातीपासून पवार गुरुजी यूट्यूबवर पूर्ण ह्या पदयात्रेच्या छायाचित्र टाकत आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय.
बसतो बाबा.